आदरणीय कपिल पाटील साहेबांनी सांगितलं की आपल्याला प्रत्येक घरात भारतीय जनता पक्ष न्यायचा आहे आणि त्यासाठी आपण गटागटात सुरुवात करून घराघरापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या त्या जनहिताच्या योजना आहेत, त्या तुमच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना देणं त्या ठिकाणी कार्यक्रम दिलेला आहे. आज आपण या ठिकाणी कपिलदादा या ठिकाणी उत्तर मंडळाचा मेळावा का लावला, तर या उत्तर मंडळामध्ये चरपुली ग्रामपंचायत, बिरवाली ग्रामपंचायत, शिरोळ ग्रामपंचायत, कसारा बुद्रुक म्हणजे माळ, विगाव आणि कसारा, या कसारा बुद्रुक आणि कसारा खुर्द म्हणजे लतीफवाडीपासून आमच्या बिवळवाडीपासून तर डोळखांबपर्यंत आणि कोटाळा जिल्हा परिषद, आणि 6 जिल्हा परिषद गट आहेत आणि 6च्या 6 जिल्हा परिषद गट हे पाणी टंचाईमध्ये आहे. खरं जे मला एक वेळा तुम्ही संधी दिली, पण तुम्ही जेव्हा आमदार झालो तेव्हा मी विरोधी पक्षात होतो. कपिल दादा सत्तेतले खासदार होते, परंतु मी एक निश्चय केला की या तालुक्यातल्या माझ्या माता भगिनीच्या डोक्यावरचा हंडा उतरवणं हा एकमेव निश्चय घेऊन या ठिकाणी काम केलं आणि अधिवेशनात 2-3 वेळा प्रश्न उपस्थित केला आणि त्यावेळेस भावलीसारखी योजनेला त्या ठिकाणी आकार येण्यास सुरुवात केली. मला माहीत आहे मी विरोधी पक्षाचा आमदार आहे, मी ओरडून होणार नाही, मला सत्तेची कास धरावं लागेल. आणि म्हणून कपिल पाटील साहेब खासदार होते, त्यांनी बघितलं नाही की पांडुरंग विरोधी पक्षाने याला आपण कशाला सहकार्य करू, पण त्यांनाही माहीत आहे की शहापूर तालुका मुंबईची ताण भागवतो आणि या जनतेची ताण भागवण्याचं काम हे आमच्या सरकारचं आहे. आणि म्हणून आम्ही दोघांनी एकत्र या योजनेसाठी काम करण्यास सुरुवात केली. खरं या ठिकाणी इतक्या वर्षातून कालच एकाला आठवण भावलीची झाली, या भावलीसाठी यांनी काय केलं? अहो आम्ही काय केलं? 2015-16 साली अधिवेशनात प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला, त्याला जिल्हा परिषदेला पाणी पुरवठा मंत्र्यांच्या योजनेला सर्वे करायला लावला. सर्वे केल्यानंतर ही योजना 285 गावं या योजनेत समाविष्ट आहेत आणि 285 गावांना ही योजना कशी न्यायची त्याचा DPR तयार झाला. सर्वप्रथम जोपर्यंत कुठल्या योजनेला पाणी आरक्षण मिळत नाही तोपर्यंत त्या योजनेला मान्यता मिळत नाही. आणि म्हणून <clears throat> 2017ला 4.5 दशलक्ष घनमीटरचं पाणी आरक्षण आपल्याला या योजनेला मिळालं, परंतु त्या 4.5 दशलक्ष घनमीटरमध्ये ही योजना बसत नव्हती. दरडोई 55 लिटर पाणी या ठिकाणी मिळालं पाहिजे ही भूमिका तुमची आमची या ठिकाणी होती. आणि म्हणून पुन्हा दुसरं पाणी आरक्षण घेण्यासाठी या ठिकाणी आपल्याला 1 वर्ष त्या ठिकाणी लागले.
मला या ठिकाणी कपिलदादा आठवतंय की 31 ऑगस्ट 2018 ज्या दिवशी घराघरात तुमच्या आमच्या घरात गणपती बसत होते, त्याच दिवशी माननीय कपिलदादांच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सह्याद्री या ठिकाणी बैठक घेतली आणि 2051 सालापर्यंत माझ्या लोकांची पाणी टंचाई दूर व्हावी, त्यांना पाणी मिळावं आणि म्हणून 12.69 दशलक्ष घनमीटरचं पाणी आरक्षण त्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं. आज अनेक लोक बोलतात योजना होणार नाही, 75% योजनेचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. काही लोक ठेकेदाराला त्रास देतात, आम्ही ठेकेदाराला मदत करतो, काम लवकर त्या ठिकाणी झालं पाहिजे. वन विभागाच्या अडचणी आहेत तर कपिलदादा सोडवतात, नॅशनल लेवलच्या अडचणी आहेत, रेल्वेच्या अडचणी आहेत, त्यांनी ठेकेदाराने एजन्सीला सांगितलं आहे जिथं अडचण लागेल तिथं मला सांगा, मी तुम्हाला त्या ठिकाणी मदत करतो. आणि म्हणून ज्याप्रमाणे समृद्धी महामार्ग हा मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता, तशाच प्रकारे आपल्या तालुक्याची बाहुली योजना हा मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. आणि म्हणून येत्या मे एंडिंगपर्यंत तुमच्या घरात पाणी कसं येईल याची आराखडा माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि म्हणून या पाणी टंचाईसाठी फक्त ती दूर करण्यासाठी आम्हीच आणि भाजप सरकारच या ठिकाणी करू शकतो. राहिला दुसरा प्रश्न, आज या ठिकाणी मार्च, एप्रिल, मे महिना संपला की लोकांची पाणी टंचाईची ओरड निर्माण होते, कारण जोपर्यंत भावलीचं पाणी येत नाही तोपर्यंत ते पाणी द्यायला लागतं. आज या ठिकाणी आमचे बबनराव ठाकरे त्यांच्या बसलेत आहेत तिथं, पहिला जानेवारी त्यांचा फोन येतो की बरोबर साहेब आमचा पाणी संपला, आता टोपाच्या बावली टँकर टाका. आणि पहिला त्यांचा फोन येतो, पहिला भिवलवाडीपासून टंचाई त्या ठिकाणी सुरू होते. आज काही गावात रस्ता नाही. मला 5 वर्ष संधी दिली, ज्याला 25 वर्ष खुर्ची उभवण्यासाठी दिलंय, आज तो माणूस दिसतो का? फक्त निवडणुकीत दिसतो तुम्हाला. आज या ठिकाणी बघितलं असेल दापूर माळला की 5 किलोमीटर त्या लोकांना जावं लागतं, पेशंट झालं तर डोळीत न्यायला लागतं. त्या 5 किलोमीटरमध्ये अनेक अडचणी त्या लोकांना येतात. त्या ठिकाणी आपण बघितलं असेल की परवाच पहिल्यांदा जिल्हा परिषदेचे CO त्या 5 किलोमीटर दापूर माळला चालत गेले, तिथली परिस्थिती बघितली आणि अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. कारण त्या अधिकाऱ्याचा वाढदिवस असून सुद्धा आपला वाढदिवस त्या दापूर माळ सारख्या गावात त्या ठिकाणी बघितला. ही कळकळ अधिकाऱ्यांना कळली, पण ज्यांना 5 वर्ष निवडून दिलं त्यांना ती त्या ठिकाणी कळलीच नाही. माझ्या खिशात नाही.
आणि म्हणून असे लोकप्रतिनिधी दिल्यानंतर त्या तिथल्या अडचणी अजूनही तशाच आहेत. भाऊ कोरगडे या ठिकाणी आला असेल आहे ना, तर माळला त्या ठिकाणी जाऊन आपण लाईट दिली. आणि म्हणून <clears throat> रस्त्याचा प्रश्न असेल, बाहुलीचा प्रश्न असेल, हे आम्ही त्या ठिकाणी सोडून आलो. कसारा गावठाणाचा विषयसुद्धा कपिल पाटील साहेबांनी हातात घेतलेला आहे. त्यांच्यासारखं नेतृत्व आज आपण गमावून बसलोय. आपल्या त्या काही या ठिकाणी चुक्या झाल्या, आता पुन्हा या ठिकाणी चुक्या होऊ नये. आणि येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये आपण ही संघटना या ठिकाणी बघतोय की मजबूत करायला घेतली, ती अधिकची या ठिकाणी आपण मजबूत करूया. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये किती होईल न होईल हे न बघता प्रत्येक गटात आणि गणात आपण जोमाने कामाला लागून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा आपण डौलाने फडकवूया, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि हा कार्यक्रम आपण विनायक सावंत आणि आपल्या सर्व टीमने चांगल्या प्रकारे आयोजित केला, त्याबद्दल मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी तुम्ही एवढ्या अतिदुर्गम भागातून या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.